आज आपण बघणार आहोत चपातीसाठी कणिक कशी भिजवायची, त्याच्यामुळे आपल्या चपात्या एकदम सॉफ्ट होत्यात आणि टम्म फुगतात आणि त्याच्याबरोबर चपाती कशी लाटायची, त्याच्यामुळे आपली चपाती कशी व्यवस्थित फुगते हे पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर चला आज आपण बघूया कणिक कशी भिजवायची ते. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी एक बाउल घेतला आहे मोठा, त्याच्यात मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. त्याच्यात अंदाजानुसार मी इथं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे छोटा. आता आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना काय करायचं, आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. एकदम पाणी वतायचं नाही. एकदम पाणी वतलं ना तर एकदम कणिक पातळ होऊन जाते व ती भिजवली जात नाही, ती फक्त नुसतं पीठ कालवल्यासारखं होतं. त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी वतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला पहिल्यांदा छानपैकी असा घट्ट डो बनवायचा आहे त्याचा. तर बघा, आता मी थोडं थोडं पाणी घेऊन सगळं पीठ व्यवस्थित त्यात मिक्स करत आहे. तर मिक्स करताना तुम्ही लक्षात ठेवायचं, पाण्याचा वापर नेहमी थोडा थोडाच करा, एकदम घेऊ नका पाणी. तर बघा, आता हे सगळं पीठ त्याच्यात मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे छान व्यवस्थित आपल्याला नंतर पीठ भिजवता येईल. तर आता हे सगळं पीठ मी व्यवस्थित छान भिजवून घेत आहे. त्याच्यामुळे आहे ना आपल्या चपात्याला एकदम सॉफ्टपणा येतो. तुम्ही मध्ये अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओ खूप छोटा आहे. आता बघा, आपल्या चपात्या ह्याच्यामुळं कशा एकदम सॉफ्ट होतील आणि लाटायच्या कशा, ही सुद्धा पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता इथं आपण कणिक छान व्यवस्थित भिजवून घेत आहे. आता हा पहिल्यांदा आपण घट्ट डो बनवलेला आहे. आता आपल्याला एकदम पाण्याचा थोडा थोडा हात घेऊन पाण्याचा हात फक्त वरच्या साईडला लावायचा आहे आपल्याला कणिक भिजवताना. कणिक भिजवताना खालच्या साईडला पाणी अजिबात लावू नका तुम्ही. खालच्या साईडला जर पाणी लावलं ना तर सगळं चिटकून बसतं आणि कणिक सगळं नुसतं रबडावून जातो, काही व्यवस्थित भिजवली जात नाही. असा थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन कणिक आपल्याला एकदम मौसूद अशी पुरणपोळ्याला पण कणिक कशी भिजवतो तशी रोजच्या चपात्याला कणिक भिजवली जाते. बघा, मी तर नेहमी अशीच कणिक भिजवते, त्याच्यामुळं माझ्या चपात्या एकदम सुंदर येतात आणि टम्मसुद्धा फुगतात. बघा, सगळे पदरसुद्धा निसटतात निसटतात चपात्याचे. तर असं थोडं थोडं पाण्याचा हात लावून बघा, कणिक कणिक आता एकदम छान व्यवस्थित भिजत आलेली आहे. एकदम नुसता थोडा पाण्याचा हात लावायचा, थोडंसं वरच्या साईडने बघा असं पाणी शिंतडायचं आणि भिजवायचं, सगळं एकसारखं करायचं. सगळ्या साईडने व्यवस्थित कणिक भिजली जाते. आणि कणिक भिजवताना काही त्याच्यात आपल्याला तेल वगैरे ओतायची जरूर नाही, नंतर आपण तेलाचा हात लावतोच. त्याच्यात तेल वगैरे ओतलं ना तर उगाच ती टम्म ती फुगत नाही, काही नाही, तेल जास्त होतं चपात्यात. शक्यतो आपण चपात्यांना तेल जास्त वापरत नसतोच. तर बघा, आता कणिक आता एकदम छान भिजून झालेली आहे बघा. आपण आता तेलाचा हात लावून घेऊया. असा वरच्या साईडने थोडं तेल लावायचं, नंतर परत पलटी करून खालच्या साईडने तेल लावायचं आणि सगळी कणिक एकसारखी करायची. बघा पुरणपोळ्याच्या कणकीसारखी एकदम सॉफ्ट कणिक भिजवलेली आहे आपण, त्याच्यामुळे आपल्या चपात्या आहेत ना एकदम मऊसूद आणि असे सगळे त्याचे पदर वगैरे सुटतात बघा. आता बघा किती मऊ झाली कणिक. कणिक भिजवायला आहे ना आपल्याला पाच सहा मिनटं तर नक्कीच पाहिजेत. नुसतं त्याच्यात भरपूर पाणी ओतून पीठ कालवून कसं तरी आबडधोबड मळून चपात्या काही फुगत नाहीत आणि काही त्याचे पदर पण सुटत नाहीत आणि मऊ होत नाही. बघा किती एकदम सॉफ्ट कणिक झालेली आहे. मी नेहमी अशी कणिक भिजवते. तर बघा आता पहिल्यांदा गोळा आपण आता तुम्हाला पाहिजे मोठी करायची तेवढी किंवा छोटी करायची त्या पद्धतीने तुम्ही गोळा घ्या छोटा मोठा आणि असं थोडंसं लाटून घ्यायचं. नंतर आपण काय करायचं, याला तेलाचा हात लावून घेऊया. आता तेलाचा हात असा सगळीकडनं पसरून घ्यायचा. आपल्याला तेल काय असं भरपूर पण लावायचं नाही आहे, थोडं थोडंच लावायचं आहे. आणि नंतर ही घडी आहे ना अशी पिठात फक्त आतल्या साईडनी आणि बाहेरच्या साईडनी नुसती पलटी उलटी करायची आणि सरळ करायची आहे. आपल्याला याचे कोणे वगैरे काही दुमडायचे नाही. काय काय मुली काय करतात, नवीन शिकाऊ असतात त्या, की याचे चपाती गोल येण्यासाठी याचे कोणे दुमडतात, त्याच्यामुळे आहे का नाही चपाती अजिबात बिलकुल फुगत नाही. तर आपल्याला कोणे ते काही दुमडायचे नाही, नुसती पिठात अशी दु भिजवून घ्यायची आणि नंतर आहे ना पिठातनं आपण बुडवून घेतली की फक्त गोल लाटायची. लाटता लाटता चपाती आपोआप गोल होऊन जाते बघा. काही आपल्याला कोणे दुमडावे लागत नाही आहे, अशी त्रिकोणी घ्यायची. बघा आता चपाती गोल पण छान झालेली आहे. आणि लाटण्याचा प्रकार बघा एकदम पद्धतशीर लाटायचं, सगळीकडनं कुठं लहान कुठं मोठी असे जाड वगैरे पातळ ठेवायची नाही आहे. कडेच्या साईडनी सुद्धा किनारी जाड ठेवायच्या नाहीत. अशी पद्धतशीर चपाती लाटून घ्यायची आपल्याला. सगळ्या साईडनी फिरवून उलटी पलटी करून आपल्याला चपाती छान लाटून घ्यायची आहे बघा. आता चपाती झालेली आहे, आता आपण तव्यात टाकूया. तर बघा अशा प्रकारे चपाती छान झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असले पातळ करायचे असले पातळ करा तुमच्या पद्धतीने. आता चपाती आपली लाटून झालेली. आता इथं मी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. आता तवा पण गरम झालेला आहे. आता चपाती आपण टाकून घेतली तव्यात. तर गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त पण फुल सोडायचा नाही. नाही तर चपाती फुगवण्याच्या नादात आपण गॅस फुल सोडू चपाती फुगल म्हणून, आणि चपाती फक्त करपून जाईल आणि मध्ये तशीच कच्ची राहील. तर आपल्याला थोडा टाईम देऊनच पलटी करायची आहे चपाती. तर बघा आता पलटी केलेली आहे, अशा साईडने गवळी गवळी भाजलेली आहे इकडून. आता आपण दोन्ही साईडने छान भाजून घेऊया. तर बघा आता चपाती हळूहळू व्यवस्थित छान फुगते, पदर सुटतात, आपोआपच मनाने पदर सुटतात, कारण आपण त्याच्यात काही तेल वगैरे ओतलेलं नाही आहे भरपूर कणकीत, तरीसुद्धा एकदम छान चपाती फुगते बघा.
चपाती फुगून झाली का नाही नंतर आपण दुसऱ्या साईडने पलटी करायची. बघा चपाती एकदम टम्म फुगलेली आहे आपल्या पुरणपोळ्यासारखी. नंतर तुम्हाला पाहिजे असल्यास तेल लाव लावत असला तुम्ही लावा, नाही लावली तरी नंतर पलटी करायची बघा. आणि ह्या साईडनी सुद्धा करपली नाही का, तर आपण गॅसची आच मध्यमच ठेवलेली होती, जास्त फुल सोडलेली नव्हती. आपण जर चपाती फुगवण्याच्या नादात गॅस फुल सोडला असता तर चपाती खालनं सगळी जळून गेली असती, करपली असती. तर बघा आता दोन्ही साईडनी छान गवळी गवळी चपाती भाजत आलेली. आता आपल्याला किनारे भाजायचे असले का नाही तर काय करायचं, चपाती पलट्यावर आहे ना दुमड दुमड अशी करायची त्याची आणि नंतर भाजून घ्यायची. आता बघा अशी पलट्यावर करायची आणि भाजून घ्यायची तुमची जर किनारी राहिली असली तर. आता अशा प्रकारे सगळ्या आपण चपात्या लाटून घ्यायच्यात बघा. आणि सगळ्या चपात्या तुमच्या बघा तुम्ही अगदी डोळे झाकून बनवा, तुमच्या सगळ्या चपात्या अशाच फुगणार आहेत, सगळ्या पुरणपोळीसारख्या होणार आहेत. फक्त तुम्ही कणिक भिजवताना काळजी घ्या, कणिक एकदम मस्त भिजवा, पाच सहा मिनटं नक्कीच घ्या तुम्ही कणिक भिजवण्याला. बघा असं थोडं थोडंच आपण तेल वापरत आहे, जास्त पण तेलाचा वापर केलेला नाही आहे. आणि फक्त अशी पिठात घालायची आणि नंतर सरळ करायची आणि अशाच किनारे आपण ठेवायच्या त्याच्या, दुमडायच्या नाहीत अजिबात. बघा मी किनार तुमच्यासमोर चपाती लाटते, अजिबात दुमडलेली नाही. अशी ह्या साईडने आपण दोन तीन वेळा असं लाटणं फिरवलं का नाही की मग नंतर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग पलटी करायची. कारण आपण घडी घातलेली असते ना, ते घडीचे पदर दुसऱ्या साईडनी असे थोडे बाहेर राहिलेले असतात बघा ह्या साईडनी खालच्या त्या साईडनी आपण लाटून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित होती आणि फुगताना काही त्यातनं वाफ वगैरे बाहेर जात नाही. मग अशी एका साईडनी घडीची दुमड अशी सुट्टी राहिली का नाही की त्यातनं वाफ बाहेर जाते, त्याच्यामुळं चपाती पण फुगत नसते. म्हणून आपण लाटताना पण काळजी घ्यायची चपाती. तर बघा आता सगळीकडनं व्यवस्थित छान लाटून झालेली आहे, त्याच्या किनारी ती सगळ्या व्यवस्थित लाटल्यात. तर तुम्ही पण अशा प्रकारे चपाती बनवा बघा. कणिक भिजवताना नक्की पाच सहा टाईम घेऊन, पाच सहा मिनटं तुम्ही टाईम घेऊन आहे ना कणिक व्यवस्थित भिजवा, म्हणजे चपातीसुद्धा एकदम सॉफ्ट मऊसूद होणार आणि एकदम छान होणार बघा. तुम्ही किती अगदी सकाळी बनवून दुपारी खाल्ली ना तरीसुद्धा कणिक एकदम छान झाल्यामुळे चपाती एकदम मस्त बनते. आता गॅसची आच आपण मीडियमच ठेवलेली आहे, तुम्ही एवढं लक्षात ठेवा, गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कधीसुद्धा गॅसची आच वाढवू नका, नाहीतर चपाती फुगणार नाही व्यवस्थित आणि सगळी करपून जाईल. बघा चपाती आता छान फुगलेली आहे. सगळ्या चपात्या तुमच्यासुद्धा अशाच येणार आहेत बघा. तुम्ही नक्कीच बनवून बघा अशा प्रकारे चपात्या. कणिक भिजवताना तुम्ही काळजी घ्या, गॅसची पण काळजी घ्या, आच किती ठेवायची ती, आणि लाटताना सुद्धा काळजी घ्या. मी तुम्हाला सगळ्या टिप्स व्यवस्थित सांगितलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही चपात्या बनवल्या ना तर नक्कीच तुमच्या चपात्या अशा होणार. बघा आता ह्या साईडने थोडी कच्ची आहे ना किनारीला, तर आपण पलटी करून अशी भाजून घ्यायची ह्या साईडने. अख्खी चपाती गोल तुम्ही पसरून किनारी भाजत बसला ना तर फक्त जळेल चपाती.
तर बघा चपाती एकदम मस्त झालेली आहे, सगळे पदर वगैरे त्याचे सुटलेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे चपाती बनवा.